आस्था हॉस्पिटलच्या हलगर्जीपणामुळे दशरथ रसाळ, राहणार उजनी, या युवकाची या ठिकाणी या अ, आस्था हॉस्पिटलमध्ये गेल्या तीन ते चार महिन्यापूर्वीपासून उपचार घेत असताना जवळपास पाच ते सहा लाख रुपये त्यांनी त्या ठिकाणी आस्था हॉस्पिटलला भरले. चार दिवसापूर्वी त्याला त्रास चालू झाला आणि त्रास चालू झाल्यानंतर तो परत ॲडमिट झाला. ॲडमिट झाल्यानंतरनं या ठिकाणी पैसे भरून भरून जे वैतागलेले लोक आहेत, ती ज्याच्याकडे कर्जबाजारी झालेले आहे, थोडे पैशाची अडचण होती म्हणून आम्ही दोन दिवसांनी पैसे भरतो सर, उपचार करा असं त्या हॉस्पिटलला सांगत असताना त्या ठिकाणी असणारं उप स्टॉप, त्या ठिकाणी असणारं डॉक्टर यांनी पैशाचा तगादा लावला आणि त्या दशरथ रसाळचा उपचार केला नाही म्हणून त्याचा मृत्यू झाला. खऱ्या अर्थाने आज सोलापूर जिल्ह्यामध्ये बघतोय आपण, आरोग्याची समस्या एवढ्या मोठ्या प्रमाणात आहे. मोठमोठे हॉस्पिटलवाले, मेडिकलवाले हे लोकांची फसवणूक करतात. दोन तीन दिवसाच्या फक्त स्टेटमेंटचा जवळपास लाख रुपये, पन्नास हजार, दोन लाख हे कुठून आणणार सर्वसामान्य माणूस? मंत्री, आरोग्यमंत्री, जे काय अ, प्रशासन आहे हे या गोष्टीवर गंभीरतेने लक्ष घेऊन या ठिकाणी असल्या जे हॉस्पिटल चालतात त्या हॉस्पिटलवर कारवाई करणं गरजेचं आहे. आज या ठिकाणी ह्यांचे हे मेडिकलचे बिल आहेत, हॉस्पिटलचे बिल आहेत. हे जर बिलाला तुम्ही चेक केलं बाहेर जाऊन, तीस रुपयाची वस्तू, चाळीस रुपयाची वस्तू चारशे रुपये, तीनशे रुपये प्रमाणे त्या ठिकाणी आस्था हॉस्पिटलच्या मेडिकलवाल्याने दे- दिलेले आहे, बिलासहित आहे. तर हा कुठला म्हणजे नेमका लुटण्याचा प्रकार आहे? गोरगरीब लोक अक्षरशः वैतागल्यात ह्या गोष्टीला. खरोखर हे अ, चुकीच्या पद्धतीनं या ठिकाणी चालू आहे. आज जवळपास आमच्या संघटनेच्या वतीनं आम्ही गेल्या सहा सात महिन्यापासून या ठिकाणी प्रत्येक हॉस्पिटलचं आम्ही व्हिजिट देतोय, बघतोय, आम्ही लोकांच्या जनतेसमोर मांडतोय. तर प्रशासन ह्याची दखल घेणं गरजेचं आहे. आज या ठिकाणी नातेवाईकांनी या आस्था हॉस्पिटलबद्दल तक्रार दिलेली आहे. आज पोस्टमॉर्टम चालू आहे त्यांचं. ती तक्रार यांची अशी आहे की त्या ठिकाणी असणारे सी सी टी व्ही कॅमेरे, त्या सी सी टी व्ही कॅमेरेमध्ये चेक करा, डॉक्टर होते का नव्हते, काय त्याचा उपचार झाला आहे, नाही झाला आहे. दुसरी यांची मागणी अशी आहे की त्या ठिकाणी असणारं ते मेडिकल आहे, त्या मेडिकलमधून आवाजा सव्वा दराने त्या ठिकाणी यांची फसवणूक केलेली आहे, त्या मेडिकलवर कारवाई करा. आणि तिसरी, ज्या ठिकाणी हा उपचार चालू आहे, क्रिटिकल असताना देखील त्या ठिकाणी डॉक्टर उप उपस्थित नव्हता, शिकाऊ डॉक्टर आहेत, स्टॉप नाही, अशा अनेक केवढे आहेत. त्या ठिकाणी असणारं जे स्टॉप आहे, पैशाचा स्वतः तगादा लावतात त्यांना की तुम्ही भरताय का नाही, नाहीतर सिव्हिल हॉस्पिटलमध्ये नेऊन चला. मला माननीय आरोग्यमंत्र्याला असा सवाल विचारायचा तुमच्या माध्यमातून की एखादा पेशंट जर क्रिटिकल झाला तर पैशाची पहिला पैसे भरा.